आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. देशासाठी नवी पहाट उजाडली, दहशतवाद्यांची शंभरी भरली. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचे चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारताने दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्याची भरीव कामगिरी केली आहे. बुधवारी मध्यरात्री आणि पहाटेपर्यंत दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. तसेच 100 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले आहे. भारतीय लष्कराची ही कामगिरी अभिमानास्पद ठरली आहे. दहशतवाद्यांनी केलेल्या पहलगाम भ्याड हल्ल्याची चीड भारतीयांच्या मनात गेले कित्येक दिवस घर करून होती. 2 आठवडे उलटून गेल्यानंतर कारवाई होत नसल्याने अस्वस्थता वाढली होती. पण केंद्र सरकार आणि सैन्यदल यांच्या कृती दलाने प्रत्युत्तर देण्याची जोरदार तयारी केली होती. दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 25 भारतीय आणि एका नेपाळी नागरिकांचा मृत्यू झाला होता. भारताने या भ्याड हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर दिलं जाईल हे आधीच स्पष्ट केलं होतं, पण कधी आणि कुठे हे निश्चित नव्हतं. अखेर बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी ठिकाणांवर हल्ला केला. या ऑपरेशन अंतर्गत एकूण 9 दहशतवादी ठिकाणांवर हल्ला केला गेला. ही कारवाई योग्य रणनीतीनुसार पार पडली. या हल्ल्यात एकही पाकिस्तानी सैन्य तळ नव्हतं, पण दहशतवादी ठिकाणांवरून जेथून हल्ला केला आहे, भारताने दहशतवादी ठिकाणं उद्ध्वस्त केली आहेत. या प्रत्युत्तरातून भारताने स्पष्ट संदेश दिला की दहशतवाद्यांना सोडले जाणार नाही. भारत फक्त आता इशारा देत नाही तर कारवाई देखील करतो. हा संदेश संपूर्ण जगाला देण्यात आला आहे. आम्हाला सैन्याच्या कृतीचा अभिमान, पंतप्रधान मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सैनिकांच्या या कृत्याचे कौतुक केले आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक करत दहशतवाद्यांचा खात्मा केला. पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे एकूण 9 स्थळ उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. या हल्ल्यात मोस्ट वॉन्टेड दहशतवादी मसूद अझहरच्या अख्ख्या कुटुंबाचा खात्मा झाला, तर जवळपास 80 दहशतवादी ठार झाल्याचे समजते. याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतची माहिती दिली. मोदींनी याबाबत उपस्थित मंत्र्यांना सांगितले की भारतीय सेनेचे कौतुकही केले. सूत्रांच्या माहितीनुसार ऑपरेशन सिंदूरची माहिती देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं, हा देशासाठी अभिमानाचा क्षण आहे. या अशा यशस्वी ऑपरेशनसाठी कॅबिनेट मंत्र्यांनी पंतप्रधान मोदींचंही अभिनंदन केलं आहे. या बैठकीत मोदींनी भारताविषयीचा आणि सैन्याविषयीचा अभिमान प्रकट करून त्यांचे विशेष कौतुक केले. बेळगाव परिसरात झाला ऑपरेशन सिंदूरचा जयघोष. मध्यरात्री भारतीय लष्कराने पाकिस्तानी दहशतवाद्यांचे स्थळ उद्ध्वस्त केल्यानंतर आता सर्वत्र जयघोष सुरू झाला आहे. हे वृत्त पहाटेपर्यंत सर्वदूर पसरले होते. बेळगावसह आसपासच्या परिसरात याचा जल्लोष व्यक्त करण्यात आला. शहरातील खडक गल्ली, चव्हाट गल्ली परिसरात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. तसेच मध्यवर्ती भाग आणि उपनगरी भागातील टिळकवाडी, शहापूर, वडगाव या ठिकाणी देखील जल्लोष करून या कृतीचे स्वागत करण्यात आले. पाकिस्तानला योग्य धडा शिकवण्यासाठी अशा प्रकारचा इशारा देणे आवश्यक होते, तो पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आला आहे. याबद्दल सर्वत्र जयघोष करण्यात आला. सकाळपासूनच शहरात विविध ठिकाणी जमलेल्या नागरिकांनी जयघोष करून फटाक्यांची आतषबाजी केली, तसेच मिठाईचे वाटप देखील केले. जोरदार घोषणाबाजीमुळे परिसर दणाणून निघाला होता. बिलीव्ह it फाउंडेशनच्या वतीने धर्मवीर संभाजी चौक येथे जोरदार घोषणाबाजी करून विजय उत्सव साजरा करण्यात आला. हिंदुस्थान जिंदाबाद अशा घोषणा देत जल्लोष करण्यात आला. त्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करून मिठाईचे वाटप करण्यात आले. मृत बालिकेच्या कुटुंबाला 5 लाखांची आर्थिक मदत. वीज पडून मृत्यू झालेल्या बालिकेच्या कुटुंबियांना महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी सरकारकडून आर्थिक मदत मिळवून दिली आहे. येथील खांडगाव बीके गावातील बालिका अक्सा जमादार हिचा नुकताच वीज पडून मृत्यू झाला. सदर बालिकेच्या कुटुंबियांची भेट घेऊन महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी त्यांचे सांत्वन केले, तसेच त्यांना 5 लाख रुपयांचे आदेशपत्र देखील दिले.
खासगी कंपन्यांची वाहतूक रोखण्याची मागणी. सरकारच्या शक्ती योजनेमुळे रिक्षाचालकांचा व्यवसाय आधीच ठप्प झाला असताना आता अनेक नवीन माध्यमातून दुचाकी तसेच कॅब चालक सेवा सुरू झाली आहे. त्यामुळे रिक्षा व्यवसायावर संकट ओढवले आहे. अनेक व्यावसायिकांना रिक्षा व्यवसाय बंद करण्याची वेळ आली आहे. शहरात 13,000हून अधिक रिक्षाचालक असून त्यांच्यावर आता आपल्या रिक्षा विकून अन्य व्यवसाय करण्याची वेळ आली आहे. याची गंभीर दखल प्रशासनाने घ्यावी. तसेच खाजगी माध्यमातून सुरू असलेल्या तसेच ॲपच्या माध्यमातून सुरू असलेल्या दुचाकी व कॅब सेवा थांबवाव्यात, अशी मागणी उत्तर कर्नाटक ऑटो रिक्षा चालक संघाच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन मंगळवारी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी संघाचे अध्यक्ष शेखरप्पा मठपती, बेळगाव ऑटो रिक्षा मालक संघाचे अध्यक्ष मनसूर होनगेकर, अब्दुल मिस्त्री दुबईवाले, गौतम कांबळे, रफिक देवलापूर, अजीज मुल्ला यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्राचे मंत्री हसन मुश्रीफ यांची पंत बाळेकुंद्री महाराज मंदिराला भेट. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आज श्री क्षेत्र पंत बाळेकुंद्री मंदिरात पंत पादुकांचे मनोभावे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. श्री दत्त संस्थान ट्रस्टी ॲडव्होकेट संजय पंत बाळेकुंद्री यांनी संस्थानतर्फे त्यांचे स्वागत केले. श्रीफळ देऊन आशीर्वाद दिला. दुपारी मुक्तद्वार अन्नछत्रास भेट देऊन भक्तांसमवेत त्यांनी महाप्रसादही घेतला. श्री क्षेत्री सर्व परिसराला भेट देऊन विविध भागातून आलेल्या भक्तांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्या मागण्यांचे निरसन करण्यात आले. गेल्या 30 वर्षातील राजकीय कार्यकाळात श्री मंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी 750हून अधिक मंदिरांना शासकीय अनुदान देऊन मंदिरांची उभारणी केली आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी मंदिर व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी तसेच मान्यवर उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूज मराठीचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.